पोलीस विभागाच्या तत्परतेनं सहा गोवंशीय जनावरांना जीवनदान मिळालंय. सहाय्यक पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रात्र गस्त करत असताना गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान दोन आरोपी पसार झाले. या कारवाईत कार व जनावरं असा अंदाजे साडेचार लाखांचा मुद्देमाल जप्त कर पांढरकवडा परिसरात सहाय्यक पोलीस अधीक्षक रॉबिन बन्सल यांच्या सतर्कतेमुळे सहा गोवंशीय जनावरांना जीवनदान मिळालं. रात्री गस्त दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की मारेगावकडून मागुर्डा मार्गे पांढरकवडा परिसरातून आदिलाबादकडे एक गोल्डन रंगाची कार अवैधरित्या गोवंशीय जनावरांना घेऊन जात होती. यावरून एक संशयास्पद वाहन थांबवून तपासणी केली असता त्यात गोवंशीय जनावरं निर्दयीपणे बांधून असल्याचं दिसून आलं. या कारवाईमध्ये गोवंशीय जनावरांसह एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.